हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे रताळ्याची अगदी चविष्ट आणि करायला एकदम सोपी अशी पुरणपोळी. अगदी काटापर्यंत पुरण पसरलेली आणि एकदम टम्म अशी फुगलेली रताळ्याची पोळी कशी बनवायची, चला तर आपण बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. हे पुरण बनवण्यासाठी तीन मिडियम आकाराचे रताळे उकडून किसून घेतलेले आहेत. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, वेलदोडे, सुंठ आणि बडीशेप घेतलेले आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप थोडंसं विरघळलं की त्यामध्ये आपण किसून घेतलेलं रताळं घालून घ्यायचं आहे. मंद आचेवरती दोन मिनटं हे रताळं तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत आणि न त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. रताळामध्ये तूप व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने रताळं तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रताळामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ थोडासा बारीक करून घेतला की तो पटकन विरघळला जाईल आणि आपले पुरण पटकन बनले जाईल. आपण नेहमीच्या पुरणपोळ्या जसं बनवतो तसेच पुरण या रताळ्याचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. गूळ आणि रताळे अगदी एकजीव होईपर्यंत त्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. गूळ थोडासा विरघळला जातोय तोपर्यंत मी सुंठ, वेलची आणि बडीशेपची पावडर बनवून घेते. गूळ विरघळून व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये आपण त्याची पावडर मिक्स करायची. हे पुरण व्यवस्थित शिजत आलं की त्याचा गोळा बनला जातो. रताळ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत हे पुरण आपल्याला पातळ आहे असं वाटतं, परंतु जसजसं हे थंड होईल तसे आपले नेहमीचे पुरण जसे असते तशाच पद्धतीचे रताळ्याचे पुरण बनते. याच्या पोळ्या बनवण्यासाठी हे पुरण पूर्णपणे थंड झालेलं असायला हवं. गरम पुरण असेल तर पोळ्या फुटल्या जातात. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झाल्यावर सुद्धा तुम्हाला जर हे पुरण पातळ आहे असं वाटत असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी पटकन घट्ट होतं आणि त्याच्या पोळ्या व्यवस्थित येतात. शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागत नाही, असेच पुरण व्यवस्थित बनते. आता हे पुरण अगदी एकजीव झालेलं आहे, ते मी थंड व्हायला ठेवून देते. तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी चिमूटभर हळद घालायची. हळदीमुळे पोळीला रंग खूप छान येतो. हळद थोडीशी मिक्स करून त्यानंतर हे कणिक आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. आपण पुरणपोळीला ज्याप्रमाणे कणिक मळतो सेम तशीच पातळ अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. चपाती बनवतो त्या पद्धतीची कणिक नाही ठेवायची, त्याच्यापेक्षाही थोडी सैल करून अगदी पोळीला जशी बनवतो तशीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर ही कणिक आपल्याला दहा ते पंधरा मिनटं मुरत ठेवायची आहे, त्यामुळे पोळ्या खूप मऊ आणि लुसलुशीत बनतात. त्यानंतर थंड झालेलं हे रताळाचं जे पुरण आहे ते आपण पुरणाच्या चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. पुरणाच्या चाळणीतून अशा पद्धतीने हे रताळ्याचं जे पुरण आहे ते आपल्याला एकदा घासून घ्यायचं आहे. त्यामुळे रताळामध्ये जे केसरं असतात ते सुद्धा बाजूला निघतात, सुंठचे जे मोठे तुकडे राहिलेले असतात ते सुद्धा बाजूला निघतात आणि अगदी एकसारखं मऊ असं पुरण आपल्याला तयार होतं. त्यामुळे आपल्या पोळ्या अजिबात फुटल्या जाणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी सगळं पुरण घासून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे जे आपण बाजूला काढायचं आहे. आता इथे रताळ्याचं जे पुरण आहे ते तयार झालेलं आहे. हे पुरण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत पातळ आहे असं वाटतं आणि ते हाताला सुद्धा चिकटलं जातं. पण जसजसं हे पुरण थंड होईल तसं ते हाताला चिकटणार नाही आणि अगदी आपल्याला जसं पुरण पाहिजे तसं पुरण ते बनलं जाईल. आता इथे कणिकसुद्धा मुरलेली आहे. थोडंसं तेलाचा हात घेऊन ती अजून थोडीशी मळून घ्यायची आहे. अगदी मऊसूत पोळ्या याच्या बनल्या जातील. कणिक व्यवस्थित मळलेली असली की पोळ्या अजिबात फुटणार नाहीत आणि त्यातून पुरणसुद्धा बाहेर येणार नाही. अगदी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी रताळ्याची पोळी तयार होईल. इथे पुरणसुद्धा थंड झालेलं आहे, ते अजिबात हाताला चिटकत नाही आणि पुरण अगदी आपल्याला जसं पाहिजे त्या प प्रमाणात घट्ट झालेलं आहे. हे पुरण मला फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागली नाही, पण जर थोडंसं पातळ वाटत असेल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी पोळीचा उंडा तयार करते. त्यासाठी आपण पुरणाची जशी पारी बनवतो तशीच बनवून घ्यायची आहे. पुरण जर हाताला चिटकत असेल तर अशा पद्धतीने थोडंसं पीठ त्याच्या तळाला लावायचं, त्यामुळे पोळीतून पुरण बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने गोल करून पुरण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पुरणाचा आणि कणकेचा जर अंदाज लागत नसेल तर पहिल्यांदा अशा पद्धतीने छोटी पोळी बनवून बघायची की पोळी फाटली जाते का, पुरण पोळीतून बाहेर येते का, आणि त्यानंतर मोठी पोळी बनवायची. कणिक आणि पुरण जर व्यवस्थित असेल तर पोळी अजिबात फाटली जाणार नाही, अगदी व्यवस्थितच येईल. अगदी हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना पहिल्यांदा थोडंसं मधी लाटून घ्यायचं, त्यामुळे काय होईल की जे पुरण आहे ते अगदी काटापर्यंत पसरलं जाईल. आणि थोडीशी पोळी मोठी झाली की त्यानंतर फक्त काटावरती लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली पोळी एकसारखी लाटली जाईल. अगदी हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना दोन्ही बाजूने एकसारखी लाटून घ्यायची, म्हणजे त्याचे पुरण व्यवस्थित पसरले जाईल. इथे मी मीडियम आकाराचीच पोळी लाटून घेतलेली आहे. तर तवा गरम झाल्यानंतर तव्यावरती ही पोळी टाकायची, एक बाजूने थोडीशी भाजली की नंतर पलटी मारायची.
आणि बघू शकता अगदी टम्म फुगते, अजिबात फुटली जात नाही. थोडंसं तूप लावून ही पोळी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. एक वाटी रताळामध्ये जवळपास पाच पोळ्या बनल्या जातात. रताळ उकडत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे ही पोळी अजून जरा खमंग लागते. अगदी झटपट बनणारी ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि खमंग अशी बनते, खायलासुद्धा खूप छान लागते. हलक्या हाताने थोडंसं पुरण दाबून भरलं की त्यामध्ये भरपूर पुरण बसलं जातं आणि पोळी फाटलीसुद्धा जाणार नाही. आता या गोळ्याची मी मोठी पोळी लाटणार आहे. पोळीला दाब न देता दोन्ही बाजूनी अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घेतल्यावरती अजिबात ही पोळी फाटली जाणार नाही. यातून पुरण बाहेर अजिबात येणार नाही. अगदी काटापर्यंत पुरण पसरलं जाईल आणि आपली ही पुरणपोळी अगदी टम्म अशी फुगेल. डाळीच्या पुरणपोळ्या बनवायला थोडासा वेळ लागतो, परंतु रताळ्याची ही पुरणपोळी अगदी झटपट बनते आणि चवीलासुद्धा सेम त्या पुरणपोळीसारखीच लागते. ही पुरणपोळी भाजत असताना एक बाजू व्यवस्थित भाजून झाल्यानंतरच पलटी मारायची, त्यामुळे आपली पोळी अजिबात फुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत ही पोळी फुगली जाते. अगदी मऊ लुसलुशीत खमंग आणि टम्म फुगलेली अशी ही रताळ्याची पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.